बघा मित्रांनो, आता लहान मुलांचं प्रक्रिया बघा, यांना जेवताना सुद्धा मोबाईल लागतो. हां, ती शिवन्या शाळेतून आली, जेवण जेवण करायचं तर तो मम्मीला म्हणते मला हॅलो पाहिजे. आता हॅलो बघा स्टँडला लावला आहे.
दोघांनी.
पियुषनी शाळेला सुट्टी मारली, त्याचा मोबाईल स्टँडवर आहे. लगेच मोबाईलशिवाय त्यांना जेवण जात नाही.
जातच नाही जेवण म्हणत होत नाही खायचं.
पहिल्या काळात असं होतं का पोरं खेळायचे नुसते, ब दप्तर फेकलं शाळेतलं का लगेच खेळायला जायचे. आता बघा शाळेतून आला का पहिला मोबाईल लागतो यांना. असे लहान पोरं झाले. लहान मुलांना सारखा मोबाईल लागतो मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला आता. प्रत्येक ठिकाणी झालं हे. दोघांनाही दोन सेपरेट मोबाईल आहे आणि त्यांना वाटे तेच बघते. त्यांना सेपरेट मोबाईल घेऊन दिले त्यांच्या वडिलांनी. लई लाडाचे पोरं त्यांच्या पप्पाचे, दोघांना मोबाईल घेऊन दिले, मग बघत राहते. आणि ते मोबाईल अभ्यासासाठी घेऊन दिले, पण यांचा वेगळाच अभ्यास चालू राहतो. त्याची मम्मी काय अभ्यास करता तुम्ही मोबाईलवर?
करतो ना अभ्यास. ते काय काय वेळ काय लिहायचं राहतं ना प्रश्नांचे उत्तर ते गुगलवर सापडतो.
हां, फक्त मम्मी पप्पा बसले का त्यावेळेस फक्त. आणि ही तर काहीच अभ्यास करीत नाही, नुसती मोबाईल पाहती. तू मोबाईलवर काय अभ्यास करते मला सांग बरं, मित्रांना सांग तुझ्या.
मी इंग्लिश अभ्यास करतो
इंग्लिशचं म्हणजे A B C D.
आणि मराठीचे,
English म्हणजे तू ए बी सी डीचा अभ्यास करते. तर मित्रांनो बघा,
आणि हा मराठीचा वेगळा वेगळा अभ्यास करतो.
शिवन्या ए बी सी डी बघती मोबाईलवर, ती अभ्यासाला बसली का. पियुष त्याच्या मराठीचं प्रश्न उत्तरं सोडवतो त्याच्यावर, त्याला जमलं नाही ते.
काय सर, तिच्या टीचरला ना, तिच्या टीचरनी ना फोनवर ना मेसेज पाठवला होता नाही का, ते बाराखडी लिहून पाठवली होती. थोडीसं हिला पेजवर लिहून दिलं. हिला म्हणलं माझं बघून बघून एका लाईनीत लिहू, ते अख्खा खोडून टाकलं. लिहत पण नाही, अभ्यासही नाही केला.
त्यांना अभ्यासासाठी मोबाईल घेऊन दिले, पण ते बघतात मोबाईल थोडा वेळ, पण करता अभ्यास,
खराब आला होता.
पण अभ्यास करतात ते. असंच मुलांना शिकवलं पाहिजे. आता सगळं ऑनलाईन झालं आहे. ऑनलाईन झाल्यामुळे प्रत्येकाला मोबाईल लागतो, जे मोबाईलवरच अभ्यास करून येतो शाळेचा. ठीक आहे, बाय बाय करा.
बाय.